जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करीत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. 9 ऑगस्ट इसवी सन 1654, श्रावण पौर्णिमा, शेके 1572, संवत्सर नंदनवार सोमवार. महाराजांनी निळोजी पंत महादाजी सरनाईक यांस इमानपत्र दिले. मार्च 1654 मध्ये किल्ले पुरंदराचे महादाजी नीलकंठराव सरनाईक मृत्यू पावले. ही बातमी शिवाजी महाराजांनी शहाजीराजेंना कळवली. शहाजीराजेंनी यावर महादाजींच्या चारही पुत्रांना सांत्वनाचे पत्र पाठवले होते. या दुःखद प्रसंगी शिवाजी महाराजांनीही महादाजींचे वडील पुत्र निळोपंत यांना स्वातंत्र्यपत्र पाठवले होते. ते असे: जैसे काही राहू गोसावी महादाजीपंत आम्हीस वर्तत होतो, तैसे तुम्ही आम्हीस वर्तत जाणे व आम्ही जैसे काही राजश्री राऊ गोसावी यास चालवीत होतो, तैसे तुमचेही चालवून एवषयी आम्हास श्रींची व राजश्री महाराज साहेबांच्या पायाची व सौभाग्यवती मातुश्री साहेबांच्या पायाची आण असे व एवषयी श्रींचा दवना पाठविला असे, तो घेणे व जोपर्यंत तुम्ही आम्हास इमानाने वर्ताल तोपर्यंत आम्ही तुम्हास इमानाने वर्तील. तुम्हापासून इमान अंतर पडल्यास आमचाही इमान नाही. 9 ऑगस्ट इसवी सन 1676, श्रावण शुद्ध एकादशी, शेके 1598, संवत्सर नल, वार बुधवार. मोरोपंत पिंगळे दंड राजपुरीस मोरोपंत पिंगळे दंड राजपुरीस 10,000 फौजा घेऊन काबीज करण्यासाठी निघाले. तोफांचा मारा होण्यास अडचण येऊ म्हणून किनाऱ्याभोवतीची झाडे तोडून तसेच होड्यांवर आवश्यक तेवढा तोफगोळा घेऊन जय्यत तयारी करून मोरोपंत पिंगळे दंड राजपुरीस आले. 9 ऑगस्ट इसवी सन 1688. 1688 सालातल्या जुलै महिन्याच्या शेवटी सय्यद अब्दुल्ला खान, नंतरच्या काळात दिल्लीच्या राजकारणात प्रसिद्ध असलेल्या सय्यद बंधूंचा बाप, याने आपला मुलगा हसन अली खान याला सैन्य देऊन बागलाणीतील होलगड्डा होलगड किल्ला जिंकण्यासाठी पाठविले होते. होलगडाच्या मराठी किल्लेदाराने हसन अली खानाच्या सैन्याची चिवट झुंज दिली, पण संख्येने अधिक असणाऱ्या मुघल सैन्यापुढे त्याचा निभाव लागला नाही. मुघलांनी हा किल्ला जिंकल्यावर सय्यद अब्दुल खानाने होलगडाच्या किल्ल्याची सोन्याची किल्ली बादशाह औरंगजेबाकडे पाठवून दिली. 9 ऑगस्ट इसवी सन 1780. दक्षिणेत हैदर अली खानाने मोठाच उपद्रव मांडला होता. इकडे इंग्रजही युद्धाच्या तयारीत होते. एकाच वेळी या दोन्ही शत्रूशी लढणे हे सध्यातरी आपल्याला शक्य नसल्याचे नाना महादाजींनी ओळखले. तिकडे निजामही इंग्रजांविरुद्ध लढण्यासाठी सर्वांनी एकत्र येण्याचे आवाहन करत होता. म्हणून मग नानांनी नागपूरकर भोसल्यांचे मन वळवून हैदर अलीशी इंग्रजांविरोधात तहाची वाटाघाटी सुरू केल्या. शेवटी दिनांक 20 फेब्रुवारी 1780 रोजी पेशवे आणि हैदर अली यांच्यात तह झाला. त्या तहाची काही कलमे तयार केली गेली. शेवटी दिनांक 9 ऑगस्ट 1780 रोजी हा तह कायम करण्यात आला. त्यामुळे आता ब्रिटिशांच्या विरोधात श्रीमंत पेशवे, नागपूरकर भोसले, हैदराबादकर निजाम आणि म्हैसूरचे हैदर अली ही चौघडी एकत्र आली. पेशव्यांनी पश्चिम, भोसल्यांनी उत्तर, निजामाने पूर्व तर हैदरने दक्षिण दिशेला कामगिरी करावी असे ठरले. 9 ऑगस्ट इसवी सन 1925. 9 ऑगस्ट भारतीय क्रांती दिन. भारतीय स्वातंत्र्य लढा क्रांतिकारांनी लखनौजवळ काकोरी इथे रेल्वेवर दरोडा टाकला. इंग्रजांना देशाबाहेर घालवण्यासाठी चंद्रशेखर आझाद आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी काकोरीजवळ रेल्वे लुटली. 9 ऑगस्ट 1925 काकोरी कट म्हणून ओळखले जाते. काकोरी कटामध्ये सहभागी झालेल्या सर्वच क्रांतिकारांना पकडण्यात आले. यापैकी क्रांतिकार रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, अशफाक उल्ला खां आणि राजेंद्र प्रसाद लाहिडी यांना 19 डिसेंबर 1927 मध्ये फाशी देण्यात आली.